प्रभाग क्रमांक तेरामध्ये मोफत राष्ट्रीयकृत बँकेत अकाउंट ओपनिंग व दोन लाखापर्यंत मोफत अपघात विमा उपक्रम संपन्न. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक तेरामध्ये माझा प्रभाग माझी जबाबदारी या ब्रीदवाक्याखाली सामाजिक उपक्रम राबविण्यात आला. या उपक्रमांतर्गत प्रभागातील नागरिकांसाठी धान्य ओळ, बावणे गल्ली, पोस्ट ऑफिस समोर, सुंदरबाग, सुदर्शन चौक, चर्चा कॉर्नर, संग्राम चौक व घोडकेनगर गुजरमाळ या सहा ठिकाणी आयोजित केलेल्या या उपक्रमाला प्रभाग क्रमांक तेरामधील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या उपक्रमात राष्ट्रीयकृत बँकेत मोफत खाते उघडणे तसेच दोन लाखापर्यंत मोफत अपघाती विमा तसेच कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास एक लाख रुपये व अपघाती मृत्यू झाल्यास दोन लाख रुपयांचे विमा संरक्षण मिळणार आहे. तर या योजनेअंतर्गत अठरा ते सत्तर वयोगटातील नागरिकांचे राष्ट्रीयकृत बँकेत मोफत खाते उघडून देण्यात आले. तर प्रभाग क्रमांक तेरामधून निवडणूक लढविण्यास इच्छुक असलेले चंद्रकांत शेळके, महावीर जैन, रणजित लायकर, युवराज माळी, संग्राम स्वामी, सौ संगीता काटकर आणि श्रीमती रत्नप्रभा सुतार यांनी एकत्र येत हा उपक्रम यशस्वीपणे राबविला. सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांना थेट लाभ मिळावा या उद्देशाने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी मार्गदर्शन करताना ज्येष्ठ नेते जयवंत लायकर यांनी केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली मजबूत सरकार काम करत असल्याचे सांगितले. आता या सरकारला महानगरपालिकेतून पाठबळ देण्याची गरज असून प्रभाग क्रमांक तेरामधील उमेदवार सक्षम असल्याचे त्यांनी नमूद केले. इचलकरंजी महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची सत्ता आणण्यासाठी प्रभाग क्रमांक तेरामधील उमेदवारांचे योगदान महत्त्वाचे ठरणार असून नागरिकांनी भाजपच्या पाठीशी उभे राहून भाजपच्या उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.